नमस्कार, आज मी हिरव्या मुगाला मोड काढून त्याची रसभाजी करत आहे बरं का. तर त्यासाठी हे मोड मी स्वच्छ पाण्यात धुवून घेतलेत. आता ह्या भाजीसाठी लागणारा हा कांदा, टोमॅटो आणि लसूण असं मी चिरून घेतलेलं आहे आणि ही कोथिंबीर. आता एका पातल्यात तेल घालून, तेल गरम झालं की त्यात मी मोहरी घालून घेत आहे. मोहरीनंतर मी जिरे घालत आहे. हे दोन्हीला चांगला तडका बसला की मी वरून त्यात कांदा घालते. कांदा घालून झाला की मग मी लसूण घालते बरं का. आता टोमॅटो, तर हे सगळं कांदा आणि टोमॅटो पुरून घालून घेतलं की ते चांगलं फ्राय करून घ्यायचं. हे चांगलं व्यवस्थित हलवून फ्राय करून घ्यायचं आणि तेलातच मग आपण थोडासा हिंग टाकायचा. हिंग टाकून झाला की थोडीशी हळद टाकायची. आता हे मिश्रण चांगलं सारखं हे वाफेवर चांगलं शिजू द्यायचं बरं का, कांदा आणि टोमॅटो. आता कढीपत्ता टाकला आहे मी. कढीपत्ता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकसारखं ढवळून घ्यायचं बरं का. हे थोडं ढवळून झालं की ह्यातच मग आपण काय करायचं, जे मोडलेले आपल्याले मूग आहेत ते त्यात आपण घालून ते पण त्याच्यासोबतच तेलात शिजायला टाकायचे. आता हे वरचेवर असं हलवायचं बरं का, म्हणजे खाली करपत नाही. आणि ही रसभाजी खायला अतिशय उत्तम लागते बरं का. आता ह्यात मी खडं मीठ आणि चटणी टाकलेली आहे बरं का, चवीपुरतं. आता हे मिश्रण चांगलं शिजू द्यायचं आणि हे एकदा माझ्या पद्धतीनं तुम्ही करून पहा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता ह्यात पाणी घालताना मी ते पाणी गरम करून उकळून घेतलेलं आहे बरं का, गार पाणी मी घालत नाही. आता हा बटाटा पण मी घालवला आहे बरं का. बटाटा आणि मुगाची मटकी आलेली मोड, मुगाची मोड अशी ही मिक्स भाजी आहे बरं का. ही चवीला अतिशय उत्तम लागते. एकदा हे तुम्ही करून नक्कीच पहा. माझ्या चॅनलला जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आता हे आपला हिरवा मुगाची जी मोड आलेली भाजी आहे ही शिजल्या बरं का. आता ही खायसाठी तयार आहे. हातानं प्रेस केल्यानंतर ते तुटते बरं का. मी भाजी शिजली म्हणायची.